आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे.
संगमनेर तालुक्यातील श्री.क्षेत्र तळेगाव दिघे येथील जागृत देवस्थान बिरोबा महाराज यात्रा उत्सव अतिशय उत्साही वातावरणात पार पडला. या निमित्तानं विविध धार्मिक, सांस्कृतिक व आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या तीन दिवसीय यात्रा उत्सवाचा सर्वच पंचक्रोशीतील व महाराष्ट्रातील भाविकांनी लाभ घेतला आहे.